शासनाने मंजुरी दिलेल्या वाढीव मानधनाबाबत त्वरित जी आर काढावा, तसेच शहरातील महाआरोग्य शिबिराचा मोबदला त्वरित देण्यात यावा यासह विविध मागण्यांसाठी जिल्हा आशा वर्कर्स आणि आरोग्य कर्मचारी युनियनच्या शिष्टमंडळाने महानगरपालिका आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांना निवेदन दिले. पाहुयात. राज्यातील आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक यांनी संप पुकारला होता. त्यावेळी या आंदोलनामध्ये शासनाच्या वतीनं आरोग्य मंत्र्यांनी आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक यांचे मानधन वाढवून देण्याचे मान्य केले होते. परंतु संप झाल्यानंतरही याची शासनाने दखल न घेतल्याने याविषयी आशा वर्कर्स संघटनांमार्फत सतत पाठपुरावा करून सुद्धा मागण्या पूर्ण न केल्याने संघटनेने राज्यव्यापी काम बंद आंदोलन केले. यावर काही लोक कामावर रुजू होण्यासाठी आशा वर्कर्स यांच्यावर दबाव टाकत असल्याचा आरोप संघटनेच्या वतीनं करण्यात आलाय. यामुळे विविध मागण्यांचं निवेदन महानगरपालिका आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांना आशा वर्कर्स यांनी दिलं आहे.
आरोग्य अधिकाऱ्यांची भेट झाली, चर्चा झाली आमची. अगोदर सगळ्या सर्वप्रथम चर्चा आमची झाली की जे औरंगाबादमध्ये महाआरोग्य शिबिर जे झालं होतं त्या शिबिराला सहा महिने होऊन गेलेले, त्याचा मोबदला अद्यापही आमच्या आशांच्या पदरात पडलेला नाही, याच्यावर चर्चा झाली. परंतु आजच ती फाईल पुटअप झाली, सरांची सही पण त्याच्यावर आज झाली, ते पण आम्हाला त्यांनी दाखवलं. तर तो मोबदला एक दोन तीन दिवसामध्ये तो खात्यामध्ये जाणार आहे, ते एक समाधान वाटलं डॉक्टरांशी बोलून आम्हाला. परंतु दुसरा जो प्रश्न होता की आशा आशांनी कामावर जॉईंट व्हावे, तर हा प्रश्न मी सरांच्या माझ्या त्यांच्या माझ्यामध्ये जरा बोलण्यामध्ये थोडंसं कमी झालं. त्यांना सांगितलं की हा प्रश्न तुमच्या अथॉरिटीमधला नाही आहे, हा राज्य शासनाच्या अधीन प्रश्न आहे आणि आमचा सरकारवरती रोष आहे. तुम्हाला आम्ही धारेवर धरत नाही आहे, कारण तुम्ही सरकारमधलेच पदा पदाधिकारी आहे, तुम्ही पण नोकर वर्ग आहे आणि आशा पण त्या सिस्टीममधल्याच एक विभाग विभाज्य भाग आहे. तर सरकारला आम्ही धारेवर धरतोय. त्यांनी सांगितलं की ग्रामीणमधल्या काम करतात, तिकडच्या काम करतात, तिकडच्या काम करतात, तर कुठलाही महाराष्ट्रामध्ये कुठलीही आशा आणि कुठलाही गटप्रवर्तक काम करत नाही आहे. हा संपावरती सगळा सी I to सोबत आहे आणि सी I to त्यांचे प्रश्न घेऊन रस्त्यावर आहे. अनेक जिल्ह्यामध्ये काळ्या फिती बांधून, अंत्ययात्रा काढून अशा वेगवेगळ्या आक्रोश आशा करतायत आमच्या. परंतु औरंगाबादमध्ये आम्ही सदनशील मार्गाने, संविधानशील मार्गाने आम्ही सगळ्या आमदारांना पत्र देतोय. हे जनतेच्या हातामध्ये आहे आणि जास्तीत जास्त संख्येने आशा आणि अंगणवाडी शालेय पोषण आहार हा ग्रामीण भागात असो का मतदानापर्यंत कसं पुढचं सरकार निवडून देता येईल या पद्धतीने आम्ही त्यांच्याशी बोललेलो आहोत. तर हे न करता आमच्या आशा भगिनींचा जी आर त्यांनी ताबडतोब जी आर काढावा आणि जे वाढीव वाढीव मानधन आहे ते आमच्या आशांच्या खात्यामध्ये टाकावा, एवढं मला तुमच्या माध्यमातून सरकारला सांगायचं आहे. माझं नाव comrade Mangal Thombare, C I two Aurangabad.
वाढीव मानधन बाबत आशा वर्कर्स यांचा विषय असल्याने याबाबत शासनाकडे त्याची माहिती दिली आहे. सध्या शहरातील आशा वर्कर्स काम बंद आंदोलन करत असल्याने शहरातील आरोग्य व्यवस्था विस्कळीत होऊ नये याकरिता आशा वर्कर्स यांना कामावर रुजू होण्याचं सांगितलं असून त्यांच्या संपकाळामध्ये आरोग्य योजना राबवण्यासाठी इतर पर्यायी आरोग्य कर्मचारी स्थानिक पातळीवर काम करत असल्याची माहिती महानगरपालिकेचे आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांनी दिली आहे.
नाही, त्यांचं जे म्हणणं आहे आशा संघटनेचं, तर त्यांचं म्हणणं आहे की ज्यावेळेस त्यांनी मागे संप पुकारला होता आणि जे काही राज्य शासनाने त्यांच्या मागण्या मान्य केल्या होत्या त्याचा जी आर अद्यापपर्यंत निघाला नाही असं त्यांचं म्हणणं होतं. तर ते गोष्ट आपण राज्य शासनाला कळवलेली आहे की आमच्या इकडच्या आशा संपावर आहे असं असं म्हणून. पण जे काही आरोग्य व्यवस्थेमधील कुठलाही अधिकारी असो, कुठलाही कर्मचारी असो, आशाताई असो, हे जेव्हा जेव्हा केव्हा संपावर असतात त्यावेळेस आरोग्य व्यवस्थेवर परिणाम होतच असतो. तेच आम्ही त्यांना समजून सांगितलेलं आहे की जे काही तुमचे जी आर वगैरे आहे ते राज्य शासन स्तरावर त्याच्यावर कारवाई होऊन निघतील तोपर्यंत तुम्ही कामावर रुजू होणं फार गरजेचं आहे. तुम्ही तात्काळ कामावर रुजू व्हा. एक तीन दिवसापूर्वी पूर्ण आरोग्य विभागाच्या आरोग्य विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची मीटिंग घेऊन आम्ही ते पूर्ण चॅनलाइज केलेलं आहे. कुठलंही काम आरोग्य विभागाचा हॅम्पर होऊ नये ह्याच्यासाठी आमचे जे फील्डमधले एम पी डब्ल्यू आहेत, एच ए आहेत किंवा मग बाकी फील्ड स्टेशन जे ए एन एम वगैरे चालवतात, तर ते त्या पद्धतीने आम्ही सर्व त्या मीटिंगमध्ये इन्स्ट्रक्शन्स देऊन दोनशे ते अडीचशे सर्व अधिकारी कर्मचारी त्या दिवशी मीटिंगला उपस्थित होते आणि त्याचं पूर्ण नियोजन आम्ही केलेलं आहे.